कल्याणच्या नेवाळीत जमीन अधिग्रहण प्रकरणी काल शेतकऱ्यांनी पुकारलेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. रात्री पुन्हा पोलिसांनी धुडगूस घातल्याचा आरोप यावेळी ग्रामस्थांनी केलाय. चिंचवली गावात गाड्या आणि घरांच्या काचा पोलिसांनी फोडल्या असून दरवाजे तोडण्याचाही प्रयत्न केल्याचा गंभीर आरोप इथल्या गावकऱ्यांनी केलाय. पोलिसांनी मात्र हे सगळे आरोप फेटाळून लावले. नेवाळीत जमीन अधिग्रहण प्रकरणी शेतकऱ्यांनी पुकारलेल्या आंदोलनात पोलिसांनी काल पॅलेट गनचा वापर केलेला होता. यात 12 आंदोलक जखमी झालेले होते. आंदोलकांनी पोलिसांच्या गाड्याही सुरुवातीला जाळल्या होत्या, नंतरही जाळल्या, तसंच दगडफेकही करण्यात आली आणि या संपूर्ण प्रकारात एकूण 12 पोलीस काल जखमी झाले. दरम्यान आज विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील हे या आंदोलक शेतकऱ्यांची भेट घेणार आहेत. या आंदोलनाची संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी देखील दखल घेतली आहे आणि या संदर्भात त्यांनी त्यांच्या विभागातल्या अधिकाऱ्यांची बैठकही बोलावली आहे. दरम्यान कालच्या आंदोलनानंतर नेवाळीतील आंदोलक शेतकरी महिलांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्या जाणून घेऊयात.
काय सांगा, रात्री पोलीस आले होते, किती वाजता आले होते?
3 वाजता आले होते.
काय काय केलं त्यांनी?
ते दरवाज्यावर ठोके मारत होते आणि खिडकी उघडी ठेवली आणि तसेच गेले. 2 मुलं आहेत माझी, ती घाबरली भरपूर, रडत होती ती रात्रीची.
किती वाजता आले होते पोलीस?
2 वाजता आलेले आणि आम्हाला जबरदस्ती दरवाजा खोलायला लावले, तवर गेलेच नाही ते खोलच तवर. गाड्यांच्या काचा फोडल्या.